राधानगरी तालुक्यातील पाट पन्हाळा धनगरवाडा ग्रामस्थांनी रस्त्याच्या मागणीसाठी 25 जून रोजी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. यानंतर आज तहसीलदार अनिता देशमुख, गट विकास अधिकारी संदीप भंडारे, गट शिक्षणाधिकारी दीपक मेंगाने, गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, सुधाकर साळोखे यांनी भेट दिली. धनगरवाडा ग्रामस्थांची समस्या जाणून घेत गावातील दोन्ही गटांना एकत्रित करून रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली आहे.
आणि इथे लोकांना समजावून सांगितलेलं आहे. त्या वाहनाला प्रतिसाद देऊन लोकांनी हा रस्ता खुला करून दिलेला आहे. या लोकांची दुसरी रस्त्याची मागणी आहे. त्या संदर्भात त्यांना मी सांगते की त्यांनी मामलेदार कोर्ट ऍक्ट खाली किंवा नवीन रस्ता मागणी कलम 43 खाली तहसीलदार कार्यालयाकडे अर्ज करावा. त्याची सुनावणी आणखीन त्या संदर्भातले स्पॉट व्हिजिट वगैरे होऊन निकाल नंतर देण्यात येईल. पण त्यासाठी कुठलेही चालू असलेले, अस्तित्वात असलेले रस्ते अजिबात बंद करण्यात येऊ नयेत. मी ग्रामस्थांना आवाहन करते की त्यांनी मुलांना त्यासाठी शाळेला पाठवण्याचे बंद करू नये.
मे 25 तारखेला आंदोलनचा विषय घेतला होता, तो आंदोलनचा विषय आज स्थगित करण्यात आलेला आहे. आणि BDO साहेब स्वतः किंवा तहसीलदार मॅडम स्वतः इथे येऊन गट शिक्षण अधिकारी, बाकीच्या अधिकाऱ्यांना येऊन घटनास्थळाची पाहणी केलेली आहे आणि वेळेत आम्ही हे रस्त्याचा मार्ग खुला करून देतो असा शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे आजचं आंदोलन आम्ही स्थगित करतोय.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.